चारा छावण्यांचे अनेक लोकांचे अजूनही बिल प्रलंबित आहे. त्रुटी काय आहेत या आपण सांगितलेल्या आहेत, उत्तर तुम्ही दिले लगेच त्याचा निर्णय घेतो म्हणून. हे कॅबिनेटमध्ये सातत्याने हा विषय आला होता. कॅबिनेटच्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं काही बोगस चारा छावण्या झाल्या होत्या, त्यामुळे ही बिलं देता येत नाही, अशा प्रकारचं झाल्यामुळे ही बिलं थांबलीत अशी चर्चा आम्ही ऐकलेली आहे. आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी ज्यावेळेला चारा छावण्या एखाद्याने सुरू केली तो काय पैसेवाला नव्हता, आज ती इतकी अडचणीत आले तर काही लोकांनी याच्यावर आत्महत्या केल्या. आमची विनंती आहे त्याचे निर्णय किती दिवसात घेणार एक सांगावं. काल सुद्धा सभापतींनी जो काल विषय मांडला होता आपल्याकडे मदत पुनर्वसन असताना केंद्रातले काही अवकाळी दुष्काळीच्या बाबतीमधले निकष आहेत, या निकषाच्या असलेल्या पार्श्वभूमीवर फार अडचणी आहेत. राज्य सरकार केंद्राच्या निकषाच्या असलेल्या नियमावलीला बाजूला ठेवून स्वतःचे निकष अंमलबजावणी करणार का? कारण दुष्काळ पडला, आता ह्या दुष्काळात तर तुमच्या चावण्या चारा छावण्याच नव्हत्या, लोकांनी मागण्या करून सुद्धा. आता पावसाळी याच्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीने नुकसान झालेल्यांची सुद्धा पैसे मिळालेले नाही. आणि आपलं काय जो केंद्रातल्या निकषाच्या प्रमाणे जर आपण बघायला गेलो की वीस दिवसानंतर त्याची आपण पाहणी करतो पिकाची असलेली नुकसानीची. आता वीस दिवसपर्यंत तो पीक अचानक पाऊस जर आला आणि एका दिवसामध्ये त्याचं नुकसान झालं तर तो निकषात बसत नाही असा नियम आहे. काल तुम्हीच प्रश्न विचारला होता, तर या बाबतीमध्ये धोरण म्हणून राज्य सरकार काही निर्णय घेणार.